Ashok Ramrao Deshpande Midas touch international pre स्कूलच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातल्या पालकांशी मी संवाद साधू इच्छितोय. मला माझं लहानपण आठवतंय, ज्या लहानपणी माझी आजी मला दररोज गोष्टी सांगायची. तिच्याकडं गोष्टीची कमतरताच नसायची. अहो, रामायणातल्या गोष्टी असायच्या, महाभारतातल्या गोष्टी असायच्या, भागवताच्या गोष्टी असायच्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या गोष्टी असायच्या, बालगंगाधर टिळकांच्या गोष्टी असायच्या, महात्मा गांधींच्या गोष्टी असायच्या, स्वातंत्र्य सैनिकांच्या गोष्टी असायच्या. आणि याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगू, ती म्हणजे ती ज्ञानेश्वर माऊलींच्या गोष्टी सांगायची, तुकोबारायांच्या गोष्टी सांगायची, सगळ्या संतांच्या गोष्टी सांगायची. दिवस संपला की मला असं वाटायचं उद्या आजीकडं गोष्ट असेल का दुसरी, पण त्याही पेक्षा सुंदर सुंदर गोष्टी दररोज ती मला ऐकवायची. मला नंतर खूप अभ्यासातून असं लक्षात आलं, विद्वानांच्या मते असं म्हणलं जातं की ज्याचं लहानपण अनेक गोष्टी ऐकून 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 समृद्ध होतं, अशा व्यक्तीची बुद्धिमत्ता प्रखर होते आणि कुटुंबाशी संवाद पण वाढतो. कारण काय माहिती आहे, आपले सगळे शास्त्र हे संवाद आहे. तो भगवद्गीता हा भगवान कृष्ण आणि अर्जुन यांच्यातला संवाद आहे. भागवत हे सुद्धा संवाद आहे शुकमुनी आणि परीक्षित राजांच्या मध्ये असलेलं, आणि हा सगळाच संवाद आहे. आणि भागवतामध्ये पुन्हा अनेक संवाद आहेत. अशा पद्धतीनं प्रत्येक संवाद तुम्हाला घडवत असतो. आणि काय होतं माहिती आहे, एक गोष्ट तुम्हाला वागावं कसं, बोलावं कसं, जगावं कसं, कसं वागू नये, कसं बोलू नये, कसं जगू नये, अहो किती गोष्टी सांगत असते तुम्हाला. म्हणून प्रत्येक दिवशी आपल्या बच्चूला एक गोष्ट सांगायला कधी तयार होणार आहात? मला खात्री आहे की या माध्यमातून आपल्या बच्चूच्या जीवनामध्ये अफाट मोठी क्रांती होणार आहे, त्याची ऐकण्याची क्षमता वाढणार आहे. आणि एक लक्षात असू द्या, औषध कानात पडलं ना ते घशात उतरतं, जे जे कानावर पडतं ते घशात उतरतं. तसं जर चांगल्या गोष्टी, चांगले संस्कार दररोज कानावर पडत असतील तर मात्र तेच त्याच्या मुखातून बाहेर पडणार आहे. आजकालची मुलं शिव्या का देत असतील? आजकालची मुलं खोटं का बोलत असतील? मुलांची चूक नाही आहे. आजकालची मुलं ज्याही पद्धतीनं वागत असतील त्याला कुठेतरी आपण जबाबदार आहोत का? नाही, परीक्षण करण्याची खरंच गरज आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, एक दिवस एक गोष्ट, आणि मग ती गोष्ट जर तुम्ही एकदा दोनदा सांगितलीत तर मला खात्री आहे त्यामुळं होतं असं की त्या गोष्टीच्या माध्यमातून त्याच्या जीवनात उत्तम बदल होतात. जमीन आणि बच्चूचं डोकं, बच्चूचं मन सारखंच आहे बरं का.
जमिनीमध्ये जेव्हा एखादं बीज पुरतो ना, आपण लावतो ना, तेव्हा ते बीज उगवतं आणि त्याचं झाड होतं आणि त्या झाडांची फळं किंवा काटे आपल्याला सहन करावेच लागतात. झाडाच्या बाबतीत ठीक आहे हो, झाड काहीच नाही दिलं तर सावली देतं आणि बऱ्याच गोष्टी चांगल्याच देतं, ऑक्सिजन देतं. काटेरी झाड असलं तरी सुद्धा उत्तम आहे, पण अगदी बच्चूच्या डोक्यामध्ये जर लहानपणी चुकीचे बीजारोपण झाले, चुकीच्या गोष्टीचं बीजारोपण झालं तर त्या गोष्टी तिथपर्यंत नाही राहत, त्याचेही मोठे झाडं होतात आणि ती झाडं मोठी झाली की त्याची फळं मग पालक म्हणून आपल्यालाच चाखावी लागतात. कितपत आवडणार आहे त्याच्यावरही विचार करायला हवा. पालक हो, दररोज रात्री आठ वाजता एक नवा व्हिडिओ, नव्या उत्साहवर्धक, आनंददायी आणि तुमच्या मुलाच्या जीवनामध्ये उत्तम क्रांती घडवणारी एक व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी बनवत आहोत आणि तुमचे आशीर्वाद आणि सपोर्टही खूप उत्तम पद्धतीने मिळतो आहे. तर आवडलेला व्हिडिओ फक्त तुमच्यापुरताच न ठेवता दुसऱ्यांना सबस्क्राईब करा आणि ज्यांच्या शाळा चांगल्या ओळखीची आहेत, शिक्षक ऐकतायत, त्यांनी आपल्या पालकांना पण हा व्हिडिओ पाठवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.